माझी इच्छा नव्हती पण मला फाशी घ्यायला भाग पाडलं, अशी चिठ्ठी लिहून आनंद दादाराव शिंदे वय छत्तीस, राहणार दमाणीनगर Solapur या तरुणाने मावशी शहाबाई जगताप यांच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी तीनच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अरुण रोडगे आणि शकलेश जाधव याच्यावर सलगरवस्ती ठाण्यात गुन्हा दाखल झाला, अशी माहिती पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दिली.
माझं नाव अंजना दादाराव शिंदे. ते मागं काय तर सहा महिन्याखाली भांडण झालं ते, त्याला खूप मारलं होतं त्यांनी इकडं सात रस्त्याकडं आणि परत एकदा लकी चौकात. तेव्हापासून म्हणत होता त्यांनी असं केलं तसं केलं म्हणून अरुण रोडगे आणि ते शकली जाधव का काहीतरी काय शकली जाधवचे, हां, त्यांनी हे केले होतं बघा त्याला.
कुणी मारलं होतं? हं.
त्यामुळं मग त्यांचं काहीतरी हे केलं, गुन्हा दाखल करूनच मग मला म बॉडी आमची ब पाहिजे.
काय कारण काय होतं मारहाण करायला?
काय तर त्यांचं त्यांचं काय झालं होतं काय माहिती, ते काही सांगितलं नाही, पण असं मला खूप मारलं म्हणून सांगितलं होतं, लय मार लागलं होतं त्याला मार मागं.
हं. हं.
तिथं झालं परत न ह्याच्यात पण लखी चौकात पण दोनदा म्हणजे तक्रार झाली ती त्यांची.
हं.
हां, एवढंच.
त्या कारणावरून आता काय चिठ्ठी सापडली वगैरे का?
हां, चिठ्ठी सापडली की त्यांचे नावं लिहून सही करून त्याने हे केलं.
हां. काय चिठ्ठीत काय लिहिलं आहे?
चिठ्ठीत काय नाही, ते दोघांचे नावं लिहिलेलं आहे.
हं.
आणि आई वडिलांना माफी मागतो म्हणून मी असं करून ते केलं, मुलीचं नाव घातलं, मुलीला तेवढं हे करा झालं, एवढंच केलं त्यानं.
हं. काय आता मागणी काय तुमची?
मागणी काय नाही, त्यांचं काय करा ते करून आमचं, त्याशिवाय मी बॉडी घेऊ देणार नाही. काय तर आता त्याचं सगळं गेलं आहे म्हणल्यावर चार लेकरं आहेत, माझं चार वर्षाखाली मुलगा गेला आहे आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला, आम्हाला काहीसुद्धा हे नाही. आता सध्या काय करणार आम्ही, दोनच्या दोन पोराचे गेले, तिन्ही लेकरं, काय करायचं सांगा.
या अगोदर मारहाण झालेली त्यावेळेस काही एफ आय आर वगैरे दाखल केलेले का त्यांच्यावर, गुन्हा वगैरे दाखल?
नाही काय नाही सांगितलं फक्त त्याने, म्हणला होता खूप मारले पोरांनी, मारलं होतं त्याला, बसायला उठायला येत नव्हतं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.